जर भावा भावामध्ये पोट हिस्से करायचे असेल जे माझे चार भाऊ आहे आमच्या चार भावाला आमच्या वडिलांची जमीन वाटून घ्यायची असेल तर पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर त्याला स्टॅम्प ड्युटीवर काही लागणार नाही पाचशे रुपयाच्या स्टॅम्प वर एक रुपये मुद्रांक शुल्क लागणार नाही पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आपल्याला त्याची त्यांनी हिस्से वाटणी करायची आणि सरळ डॉक्युमेंट रजिस्टर जाऊन करायचं नोंदणी अधिकाऱ्याकडे मुद्रांक शुल्क अधिकाऱ्याकडे जाऊन नोंदणी करायचं रजिस्ट्री रजिस्ट्री कर, करून देणार आहे आपण पाचशे रुपयामध्ये पोट हिस्ची रजिस्ट्री करून देणार आहे म्हणजे पूर्ण एकत्र रजिस्ट्री एकाच एकाच पाचशे रुपये स्टॅम्प पेपरवर म्हणजे जसं आता पहिल्या काळामध्ये तुम्हाला तेवढी नोंदणी शुल्क तेवढं रेडी रेखणानुसार पैसे भरावे लागत होते भाऊ भाऊकीमध्ये तर भाऊकीमध्ये आता भाऊ बहिणीच्या हिस्स्यामध्ये आता फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आता संपूर्ण रजिस्ट्री पोटिशाची आपण त्या ठिकाणी वाटणी पत्र रजिस्टर करून देणार आहे पाचशे रुपयामध्ये दुसरा आपण निर्णय घेतला तिसरा आपण निर्णय घेतला दानवेजी की आपण भाऊबंतीमध्ये समजा रजिस्ट्री झाली पोटिसे झाले मग मोजणीचे पैसे किती घेतले पाहिजे भाऊबंतीकडनं फक्त दोनशे रुपये घेतले पाहिजे दोनशे रुपयामध्ये मोजणी करून द्यायचा निर्णय आपण केला तर चार भावांना आठशे रुपये लागतील शेतकरी बांधवांनो शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेळी पालक उद्योगासाठी आपण आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहतो त्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलकनच्या घंटेला दाबायला विसरू नका चला तर भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडीओमध्ये तोपर्यंत सर्वांना धन्यवाद जय महाराष्ट्र